तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही संख्येचा ghanmul काढायचं कसं हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. अगदी कोणतीही संख्या, अगदी 3 अंकी असू द्या, 4 अंकी असू द्या, 5 अंकी असू द्या किंवा 6 अंकी असू द्या, कोणत्याही संख्येचं ghanmul काढायचं कसं याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा, पण त्यासाठी दोन गोष्टी तुम्हाला करायच्यात. तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे घन पाठ पाहिजे. त्यानंतर बघा 1 ते 10 पर्यंतचे घन तर पाठ पाहिजे. त्यानंतर पुढची गोष्ट सांगतो. आधी घन म्हणजे काय सांगतो. घन म्हणजे काय बघा, कोणत्याही संख्येचा जर 3 वेळेस गुणाकार केला तर जे उत्तर येते आपण त्याला घन असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल बघा, 1चा घन म्हणजे 1चा 3 वेळेस गुणाकार. जर 1चा 3 वेळेस गुणाकार केला तर 1 उत्तर येते, म्हणजे 1चा घन 1 झाला. त्यानंतर 2चा घन म्हणजे 2चा 3 वेळेस गुणाकार. जर 2चा 3 वेळेस गुणाकार केला तर उत्तर 8 असे येते, म्हणजे 2चा घन 8 झाला. त्याचप्रमाणे 3चा घन 27 आहे, 4चा घन 64 आहे, 5चा घन 125 आहे, 6चा घन 216 आहे, 7चा घन 343 आहे, 8चा घन 512 आहे, 9चा घन 729 आणि 10चा घन 1000 आहे. बघा, हे घन तुमचे जर पाठ असतील तर किती अंकी संख्या येऊ द्या, तुम्ही तिचा ghanmul अगदी क्षणात काढू शकता. ओके, त्यानंतर पुढची गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, जर कोणत्या संख्येचं ghanmul तुम्हाला काढण्यासाठी आलं आणि जर एकक स्थानी 1 दिसला, जर एकक स्थानी 1 दिसला तर 1 घ्यायचा आहे. त्यानंतर बघा 2 दिसला तर 8 घ्यायचा आहे, 3 दिसला तर बघा हा जो 7 आहे तो घ्यायचा आहे, 4 दिसला तर बघा हा 4 घ्यायचा आहे, 5 दिसला तर 5 घ्यायचा आहे, त्यानंतर 6 दिसला तर हा शेवटचा 6 आहे तो घ्यायचा आहे, त्यानंतर 7 दिसला तर 3 घ्यायचा आहे, 8 दिसला तर 2 घ्यायचा आहे, 9 दिसला तर 9 आणि 10 दिसला तर म्हणजे 0 दिसला तर 0 घ्यायचा आहे. जे की मी खाली लिहून ठेवलंय बघा, 1 ला 1 घ्यायचा आहे, 2 ला 8 घ्यायचा आहे, 3 ला 7 याप्रमाणे अंक घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल याचा फायदा काय, तर याचा एकदम फायदा आहे. 1 ते 10 पर्यंत तुमचे घनपाठ असल्यानंतर आणि कोणता अंक केव्हा घ्यायचा हे समजल्यानंतर अगदी क्षणात तुम्ही ghanmul काढू शकता. फॉर एक्झाम्पल बघा, या ठिकाणी मी एक नंबर घेतलाय. बघा, घनमुळात 1728, घनमुळात 1728 घेतलाय आणि त्याचं ghanmul आपल्याला काढायचंय, बरोबर. मग अगदी क्षणात कसं काढायचं तर बघा, सर्वप्रथम कोणत्याही संख्येचं ghanmul काढताना बघा प्रत्येक शेवटचे 3 अंक खाली अशी रेष मारून तुम्हाला घ्यायची. मग 3 अंकाखाली रेष मारल्यानंतर बघा शेवटचा अंक कोणता आहे, 8, बरोबर. मग मी काय सांगितलं बघा, 8 आल्यानंतर कोणता अंक घ्यायचा आहे, एक एक स्थानचा अंक नेहमी पाहिजे तुम्हाला. 3 संख्या सिलेक्ट केल्यानंतर एक एक स्थानचा अंक पाहायचा आहे. मग एक एक स्थानचा अंक 8 आहे आणि 8 असल्यानंतर काय घ्यायचंय बघा, 8 असल्यानंतर 2 आणि 2 असल्यानंतर 8, जे की या ठिकाणी आहे बघा, 8 असल्यानंतर 2 घ्यायचा आहे आणि 2 असल्यानंतर 8 घ्यायचा आहे. मग 8 असल्यानंतर 2 घ्यायचा आहे. ओके, हे जर सिलेक्ट झालं. त्यानंतर पुढे जात असताना बघा, या 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर मागे कोणती संख्या उरली होती, ती होती 1, बरोबर. मग तुम्हाला अशी संख्या पाहिजे जी 1च्या घनता मागे असेल, म्हणजे 1च्या मागील पूर्ण घनसंख्या तुम्हाला पाहिजे. मग 1च्या मागील पूर्ण घनसंख्या कोण आहे, स्वतः 1 आहे, बरोबर. तो इथं मानून ठेवायचा, म्हणजे 12चा घन हा 1728 होता. समजलंय का? त्यानंतर पुढे या ghanmul काढण्यासाठीचे पुढील काही एक्झाम्पल बघा, या ठिकाणी सांगितलंय घनमुळात 4913, 4913चं ghanmul तुम्हाला काढायचंय. ज्या स्टेप मी तुम्हाला सांगितलं अगदी त्या फॉलो करायच्या.
बघा 4913 चं घनमूळ काढताना जे शेवटच्या 3 संख्या आहेत त्या खाली रेष मारायची. ओके, मग एकक स्थानचा अंक कोण आहे? 3. ओके, मग 3 असल्यानंतर कोणती संख्या घेण्यासाठी सांगितले मी तुम्हाला? बघा 3 असल्यानंतर घ्यायचं तुम्हाला 7, म्हणजे या ठिकाणी 7 लिहून ठेवायचं आहे. ओके, मग 3 संख्या सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी कोण उरला होता? तर उरला होता 4, बरोबर. मग जर 4 उरला होता तर बघा 4च्या मागील पूर्ण घनसंख्या असलेली संख्या कोणती, म्हणजे जिचा पूर्ण घन येतो मग ती कोणती आहे बघा 1, 1चा घन 1. ओके, मग जिचा घन आहे ती उचलायची 1 या ठिकाणी, म्हणजे 17चा घन झाला 4913. जरी हे समजलं असेल तर बघा या ठिकाणी समजून सांगतो, 15625चं घनमूळ आपल्याला काढायचंय. ओके, स्टेप तीच करायची बघा, 3 अंकांखाली अशी रेष मारून घ्यायची. त्यानंतर बघा मागे इकडे किती अंक उरू द्या, हे 3 अंक तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्यानंतर बघा 5 असल्यानंतर एकक स्थानी 5 असल्यानंतर कोणता अंक सांगितलं मी घेण्यासाठी, तर बघा 5 असल्यानंतर 5च घ्यायचा आहे. ओके, 5 असलं तर 5च घ्यायचा आहे. मग या ठिकाणी 5 आला. मग आता 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर इकडे किती उरला होता? 15, बरोबर. मग आता 15च्या मागील पूर्ण घनसंख्या कोणती आहे? मग 15च्या मागे बघा कोणती पूर्ण घनसंख्या आहे, ती आहे बघा 8, आणि कुणाची आहे? 2ची. मग हा ज्याची घनसंख्या आहे ती उचलायची, मग 2ची 8 आहे तर 2 उचला, म्हणजे आज आला बघा 25चा वर्ग. जरी हे तुम्हाला समजलं असेल तर बघा आणखी काही अवघड एक्झाम्पल घेतो जेणेकरून तुम्हाला समजेल घनमूळ काढायचं कसं. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया आणखीन काही एक्झाम्पल. बघा या ठिकाणी सांगितलंय 46,656चं घनमूळ किती. आता बघा 46,656 हे 5 अंकी संख्या आहे आणि 5 अंकी संख्येचं देखील घनमूळ काढू शकता. अगदी 6 अंकी 7 अंकी किती अंकी संख्येचं घनमूळ काढू शकता, फक्त ही ट्रिक लक्षात पाहिजे. मग आता काय करायचं बघा, फर्स्ट स्टेप काय करायची, 3 अंक सिलेक्ट करायचे जे की मी केलेत. 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर बघा शेवटी कोणता अंक आहे, एकक स्थानी 6. मग 6 असल्यानंतर कोणता अंक घ्यायला लावलाय, तर बघा 6 असल्यानंतर 6च घ्यायचा आहे. ओके, मग 6 आला या ठिकाणी. मग 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी किती उरला होता, तो उरला होता 46, बरोबर. 3 अंक सिलेक्ट केले, जो एक एक स्थानी अंक आहे बघा तो असल्यानंतर कोणता घ्यायचा आहे 6. मग तो 6 कशावरून आला तर बघा या ठिकाणी 6 असल्यानंतर हा जो 6 आहे तो घ्यायचा असतो, जे की मी या ठिकाणी शॉर्टकट मध्ये लिहून ठेवलंय. ओके, मग आता बघा ते 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर आणि हा 6 आल्यानंतर पुढे काय करायचे, तर हा जो 46 आहे, जो उरलेला 46 आहे याच्या मागील पूर्ण घनसंख्या कोणती आहे, तर बघा 46च्या मागे पूर्ण घनसंख्या तर या ठिकाणी 27 भेटते आणि कुणाची आहे ती आहे 3ची. ओके, मग ज्याची आहे तो अंक या ठिकाणी लिहून टाकायचा, म्हणजे 36चा घन झाला 46,656. बघा अशा प्रकारे आपण 4 अंकी आणि 5 अंकी संख्येचं घनमूळ काढायचं कसं शिकलो. आता पुढे जात असताना मी काही एक्झाम्पल घेतो जेणेकरून आपण 6 अंकी संख्येचे घनमूळ देखील काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया शेवटचे 2 एक्झाम्पल जे 6 अंकी संख्येचे आहेत. ओके, आणि 6 अंकी संख्येचं घनमूळ देखील जे आपण पहिल्या वेळेस काढलंय 4 अंकी संख्येचं 5 अंकी संख्येचं अगदी त्याप्रमाणेच काढायचंय. बघा या ठिकाणी सांगितलंय 681 472 आणि हिचं घनमूळ किती असेल, स्टेप तीच फॉलो करायची. बघा पहिले 3 अंक सिलेक्ट करायचे, म्हणजे शेवटचे जे 3 अंक असेल ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर हा शेवटचा अंक कोण आहे 2. ओके, तो असल्यानंतर मी कोणता अंक घेण्यासाठी सांगितलं बघा, जर 2 असेल तर 8 घ्यायचा आहे आणि 8 असेल तर 2 घ्यायचा आहे. ओके, 2 असेल तर 8 घ्यायला लावलाय, 8 या ठिकाणी. त्यानंतर करायचंय काय, हे 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर उरले कोणते 681. ओके, मग 681च्या मागील पूर्ण घन असलेली संख्या कोणती, तर 681च्या मागे बघा 681 कुठे येतो, 729च्या मागे. ओके, आणि 512च्या पुढे. म्हणजे बघा ही संख्या एक पूर्ण घन जी 681च्या मागे आहे आणि तो कितीचा घन आहे, 8चा. मग ज्याचा घन असेल तो उचलायचा आणि या ठिकाणी लिहून टाकायचा. म्हणजे हा जो 681 472 घनमुळात होता तो 88चा घन होता. ओके, त्यानंतर पुढे गेलो तर बघा 884 आणि 736 याचं घनमूळ आपल्याला फाइंड करायचंय. स्टेप तीच करायची बघा, 736 सिलेक्ट केला, शेवटचा अंक कोण आहे 6. ओके, आणि 6 असल्यानंतर 6 घ्यायचा आहे, जे या ठिकाणी लिहून ठेवलंय, 6 असल्यानंतर 6 घ्यायचा आहे. मग 6 असल्यानंतर घेतला 6. ओके, मग करायचंय काय, हे 3 अंक सिलेक्ट केल्यानंतर उरले कोण होते 884. मग 884 त्या मागील पूर्ण गणसंख्या कोणती, तर बघा 884 च्या मागील पूर्ण गणसंख्या 884 729च्या पुढे येतो, म्हणजे 729 884च्या माग आहे आणि तो पूर्ण गण आहे आणि कुणाचा आहे 9चा. मग 9 घेतला तो या ठिकाणी लिहिला, म्हणजे बघा 884 736 हा झाला 96चा गण. ओके, म्हणजे हे जे घनमूळ होतं ते 96चं होतं. ओके, अशा प्रकारे तुम्ही कोणतीही 3 अंकी संख्येचा, 4 अंकी संख्येचा, 5 अंकी संख्येचा, 6 अंकी किंवा किती अंकी संख्येचा घनमूळ फाइंड करू शकता. फक्त लक्षात बघा या दोन गोष्टी असणं तुमच्या गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं 4 अंकी संख्या, 5 अंकी संख्या किंवा 6 अंकी संख्या कोणत्याही संख्येचं घनमूळ काढायचं कसं. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि पहिल्या वेळेस तुम्ही आमच्या चॅनलवर असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे चॅनलच्या शेजारी बेलचा आयकॉन दिसतंय बघा ते दाबून ठेवा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पुढील व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. Thank you.